अवैध कापूस बियाणे विक्री रॅकेटचा पर्दाफाश, शिरुड येथे कारसह सात लाखांचा मुद्देमाल जप्त. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने कंबर कसली असून याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून धुळे तालुक्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. शिरूर चौफुली परिसरात कृषी विभागाने भारतात बंदी असलेले कापसाचे बियाणे स्विफ्ट डिझायर कारसह जप्त केले आहे. या कारवाईत सुमारे तीन लाख रुपयांचे बियाणे आणि चार लाख रुपयांची कार असा एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात स्वतः तंत्र अधिकारी, गुणवत्ता नियंत्रक, नाशिक उल्हास प्रल्हाद ठाकूर यांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन माध्यमांना माहिती दिली. त्यांनी सांगितले की शिरूर चौफुली परिसरातील कारवाईत तीन लाखांचे बियाणे आणि चार लाखांची कार जप्त करण्यात आली असून आरोपींनाही ताब्यात घेण्यात आले आहे. याव्यतिरिक्त धुळे शहर पोलीस ठाण्यातही तीन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर या प्रकरणाचा पुढील तपास परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख करत असून कृषी विभागाच्या या कारवाईमुळे शेतकऱ्यांची अवैध आणि बंदी असलेल्या बियाण्यांमुळे होणारी फसवणूक टाळण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. खरीप हंगामापूर्वी अशा अवैध बियाणे विक्री करणाऱ्यांवर कृषी विभाग आणि पोलीस प्रशासनाची करडी नजर राहणार असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी उल्हास प्रल्हाद ठाकूर, तंत्र अधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक. आज धुळे शहर आणि ग्रामीण परिसरामध्ये भारतात बंदी असलेले अ, अवैध एस टी बी टी कापूसाचे बियाणे काही अज्ञात व्यक्तींनी ट्रॅव्हल्सद्वारे आणि खाजगी वाहनाद्वारे अ, वाहतूक करून शेतकऱ्यांना विक्रीसाठी आणलेला असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्यानुसार आम्ही ॲट अ टाईम चार ठिकाणी छापे मारून एक अ, शिरूर चौफुली येथे अ, चार चाकी वाहन अ, डिझायर जप्त करून दोनशे पाकिटं जप्त केले आणि त्यानंतर अ, गुजरातून येणाऱ्या ज्या ट्रॅव्हल्स आहे त्या एक सतरा अठरा ट्रॅव्हल्स आम्ही चेक करून तीन ट्रॅव्हल्समध्ये आम्हाला जवळजवळ अ, अकराशे बाराशे पाकिटांचा साठा आढळून आला आणि ते तीन त्या एफ आय आर आणि ही एक एफ आय आर असे चार एफ आय आर आम्ही आज अ, एकाच दिवशी धुळे शहरामध्ये अ, नोंदवत आहोत.